नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण किनवा खिचडी कसे बनवतात ते पाहणार आहोत. तर ह्या खिचडीबरोबर खाण्यासाठी खिचडी किनव्याची खिचडी वरून कोथिंबीर घातलेली आहे, काकडी काकडी घेतलेली आहे, काकडी टोमॅटो सॅलड घेतलेला आहे आणि पापड भाजलेला पापड घेतलेला आहे. किनवा हे एक सुपर फूड आहे. अतिशय पौष्टिक अशी खिचडी आपली तयार झालेली आहे. अनेक आजारापासून किनवा हे अनेक आजारापासून संरक्षण करतं. किनव्याचा किनवा आपण सकाळच्या नाश्त्यासाठी, दुपारच्या जेवणासाठी किनवाचा आपण आहारात समावेश करतो. तसेच यापासून आपण सॅलेड, पोहे, उपमा असे अनेक पदार्थ बनवू शकतो. हा एक धान्याचा प्रकार आहे. हे धान्य दक्षिण अमेरिका दमेर अमेरिकेतून आलेलं आहे. इतर धान्याच्या तुलनेत यामध्ये अनेक पौष्टिक घटक आहेत. ह्यामध्ये प्रोटीन प्रोटीनचे प्रमाण जास्त आहे. तसेच पोटाच्या विकारावर अतिशय फायदेशीर आहे. हृदयरोग रोगासाठी तर खूपच हेल्दी आहे. कॅन्सरपासून संरक्षण करतं. मधुमेहासाठी उपयुक्त आहे. सुंदर चेहऱ्या सुंदर केस आणि तजेलदार चेहऱ्यासाठी उपयुक्त आहे. ॲनेमियासाठी ॲनेमियापासून आपल्या शरीराचं संरक्षण करतं. शरीरावर अनेक बरेच वेळा आपल्या शरीरावर अनेक ठिकाणी सूज येते, तर त्या सूज सूज येऊ नये म्हणून आपण किनवाचा आपल्या आहारात समावेश केले पाहिजे. स तसेच सांधेदुखीपासून संरक्षण करतं. वेट लॉस करणाऱ्यासाठी तर अतिशय उपयुक्त आहे किनवा. किनव्यापासून यामध्ये प्रोटीन भरपूर असल्यामुळे आपण आपल्या रोजच्या आहारात याचा समावेश केला पाहिजे. किनवा खि ची खिचडी करण्यासाठी मी हे किनव्याचं पॅकेट आणलेलं आहे. हे डीमार्टमधून मिळा डीमार्टमध्ये मिळालेलं आहे. किनवा हे खूपच हेल्दी हेल्दी आहे. किनवा ह्याला सुपर फूड असे म्हणतात. यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स, कॅल्शियम्स, व्हिटॅमिन भरपूर प्रमाणात असतात. तर वेट लॉससाठी हे अतिशय उपयुक्त आहे. तर हे किनवा कसं असतं आपण हे पॅकेट फोडून बघूया. तर मी हे किनव्याचं पॅकेट फोडलेलं आहे. ह्या आता एक वाटी मी किनवा घेणार आहे. तर हे बघा, हे किनवा असं असतं. अगदी जवळून दाखवते बघा. हे आपण आपले वरी आणि राळ्याचं तांदूळ वगैरे असते त्या प्र त्या प्रकारचं असते हे. तर ह्याची आपण खिचडी करण्यासाठी मी एक वाटी किनवा घेणार आहे. किनवाची खिचडी करण्यासाठी मी एक वाटी किनवा घेतलेला आहे. अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे.
म ओले मटार घेतलेले आहेत, फ्रोझन मटार आहेत हे. कांदा एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कडीपत्ता, गाजर, थोडेसे स्वीट कॉर्न घेतलेले आहेत, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, लसूण बारीक कुटून घेतलेला आहे आणि अर्धे लिंबाची फोड घेतलेली आहे. आता मी हे किनवा आणि मुगाची डाळ स्वच्छ धुवून भिजत ठेवते. किनवा खिचडी किनव्याची खिचडी करण्यासाठी मी गॅसवर कुकर गरम करायला ठेवलेला आहे. आपण ही खिचडी कुकरमध्ये करणार आहोत आणि एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर यामध्ये मी दोन चमचे तूप घालते. तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडली आहे, त्यानंतर अर्धा चमचा जिरे, त्यानंतर कांदा, कढीपत्त्याची पानं, कांदा भाजून घेऊया. जास्त भाजायचं नाही, थोडंसं मऊ होईपर्यंत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं भाजून घ्यायचं आहे. कांदा भाजून झालेला आहे. त्यानंतर टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर घालते आणि नंतर वर खिचडी झाल्यावर त्यावर आपण थोडीशी घालूया. ओले मटार, लसूण, स्वीट कॉर्न, गाजर सर्व चांगले सॉफ्ट होईपर्यंत, सर्व साहित्य सॉफ्ट होईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालते. हळद घालून सर्व मिक्स करून घेऊया. मीठ अर्धा चमचा, त्यानंतर अर्धा चमचा हिंग घालते. मिक्स करून घेऊया हे सर्व. नंतर एक चमचा धने पावडर घालते.
त्यानंतर आपण एक चमचा मिरची पावडर घालूया. एक चमचा मिरची पावडर. त्यानंतर आपण भिजवून स्वच्छ किनवा आणि मुगाची डाळ स्वच्छ धुवून भिजत ठेवले होते, त्याच्यातील पाणी काढून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालूया. किनवा आणि मुगाची डाळ घालून पण हे एक दोन मिनटं परतून घेऊया यामध्ये. त्यानंतर गरम पाणी घालायचं आहे. किनव्याच्या तिप्पट गरम पाणी घालायचं आहे. आता तीन वाटी मी गरम पाणी घालते. आता थोडीशी थोडंसं लिंबू पिळून घेणार आहे यामध्ये. आणि दोन चम दोन चमचे साखर घालते. टोमॅटो आणि लिंबामधील ॲसिड बॅलन्स करण्यासाठी यामध्ये एक चमचा साखर घालते घालते. ते सर्व मिक्स करून कुकरचं झाकण लावून कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊयात आपण. किनवा खिचडी तयार झालेली आहे. तर मी हे एका डिशमध्ये काढून घेते. किनवा खिचडी तयार झालेली आहे, ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच्याबरोबर खाण्यासाठी मी काकडी आणि टोमॅटो घेतलेला आहे आणि एक पापड भाजून घेतलेला आहे. मस्त अशी हेल्दी रेसिपी तयार झालेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.